नमस्कार, Marathi tipsमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज स्वतःची किंमत वाढवायची असेल तर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, कोणत्या आपण गोष्टी आत्मसात कराव्यात, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. जर आपल्याला असं वाटत असेल समोरच्याने आपली कदर करावी, तर आपणही नेहमी तसंच वागायचं. म्हणजे प्रत्येक वेळी जर त्यांनी तुम्हाला आवाज दिला तर तुम्ही प्रत्येक वेळी त्यासाठी हजर राहू नका, थोडा का होईना उशीर करा. आपल्याला प्रत्येक व्यक्तीचे स्वभाव हे तर माहीतच असतात, तर ती व्यक्ती नक्की कशासाठी आपल्याला बोलवतीये, त्याचबरोबर खरंच काही महत्त्वाचं काम असेल तर लगेच जा. परंतु आपल्याला माहीत आहे की ही व्यक्ती नुसता टाइमपास वगैरे किंवा आपला वेळ खर्ची करण्यासाठी वेगळ्याच गप्पा मारण्यासाठी बोलवत आहे, तर लवकर अजिबात जाऊ नका किंवा त्या माणसालाच टाळा. तर आपल्या आजूबाजूला लोकांचा स्वभाव नक्की कसा आहे हे ओळखणं आपण खूप गरजेचं आहे. नाहीतर आपण काय करतो, आपले सिक्रेट्स वगैरे सर्व सांगून टाकतो आणि त्यामुळे काय होतं, जर आपलं एखादं काम झालं नाही किंवा आपलं एखादं सिक्रेट आपण समोरच्याला सांगितलं आणि ते काम आपलं जर पूर्ण झालं नाही तर लोकं आपल्यावर हसतात, हा नुसता पोपटपंचीच करतोय असं म्हणतात. त्यामुळे आपलं कोणतंही महत्त्वाचं काम होण्या अगोदर अजिबात लोकांना ते सांगण्याची गरज नाही. त्याचबरोबर लोकांमध्ये, समाजामध्ये आपली इमेज अशी तयार करायची की आपली चेष्टा किंवा मस्करी करताना ते लोक नेहमी शंभर वेळा विचार करतील. त्यासाठीच आपण समाजामध्ये चांगलं वागलं पाहिजे, त्याचबरोबर कर्तृत्ववानसुद्धा असलं पाहिजे. त्यानंतर आपण आयुष्यभर खूप पैसा कमावतो, खूप काबाड कष्ट करून जे पैसे कमावतो, त्यामुळे समाजामध्ये एक वेगळं असं स्थान आपल्याला निर्माण होतं. परंतु असं काहीच काम करू नका जेणेकरून जे समाजात स्थान निर्माण झालेलं आहे ते एका क्षणामध्ये, एका सेकंदामध्ये धुळीस मिळेल. त्यानंतर प्रत्येकाने स्वतःचा आदर करायला शिकलं पाहिजे, कारण आपणच जर आपला आदर केला नाही तर समाज तरी काय आपला आदर करणार. त्याचबरोबर आपण नेहमी स्वतःमध्ये बदल केले पाहिजे, स्वतःला महत्त्व दिलं पाहिजे, जेणेकरून आपण आपल्याला महत्त्व दिलं, स्वतःमध्ये खूप बदल केले का आपल्याला स्वीकारतील. त्यानंतर आपल्या आयुष्यात जर काही आपला वीक पॉईंट असेल तर तो दुसऱ्या कुणालाच सांगायचा नाही आहे, कारण त्यामुळे काय होतं, समोरच्याच्या मनात आपण खूप कन कमजोर होतो आणि आपला वीक पॉईंट नक्की काय आहे ना हे बरोबर समजतं आणि तो कधीही त्या वीक पॉईंटचा फायदा घेऊ शकतो. त्यामुळे प्रत्येकाने आपला वीक पॉईंट कुणालाच सांगायचा नाही आहे. त्यानंतर आपणच आपली कामं करायची आहे, दुसऱ्यांवर कधीही अवलंबून राहायचं नाही आहे. कारण आपण जर स्वतःच्या कामासाठी दुसऱ्यांची मदत घ्यायला लागलो तर तो समोरचा व्यक्ती आपल्याला नक्कीच कमजोर समजतो. नंतर स्वतःचा स्वाभिमान राखायला नक्कीच शिका.
कारण जर आपल्याला एखादी गोष्ट जमत नसेल, समजत नसेल तर समोरच्या व्यक्तीला नक्कीच विचारा. परंतु तो आपलं उत्तर देण्यासाठी आपल्याला टाळत असेल तर आपण पुन्हा पुन्हा त्याच्याकडे नाही गेलं पाहिजे. मैत्रिणींनो, स्वतःची किंमत वाढवण्यासाठी मी तुम्हाला ज्या काही टिप्स सांगितल्या आहे त्या टिप्सचा तुम्ही नक्कीच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अवलंब करायचा आहे. पहा, तुम्हाला या टिप्सचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.